आपण आज नवव्या पुण्यतिथीनिमित्त आपण एकत्र येत आहोत आणि त्या अनुषंगानं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी सादर करत आहोत. त्यांचा आदर्श, त्यांची काही तत्व, त्यांचे काही चांगले विचार आपण सर्वजण आपल्या मनामध्ये घेऊन आपण पुढे जात आहोत. दादांनी अनेक लोकोपयोगी, अनेक मुलांना प्रोत्साहन देऊन अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी कमांडर बनवलेले आहेत, अनेक विद्यार्थी IAS officer झालेले आहेत. आणि अजून जोपर्यंत दादा जिवंत होते तोपर्यंत असे सर्व व्यक्ती त्या ठिकाणी दादांना भेटायला यायचे. आणि अजूनही त्यांच्या समोर मी पाहतो रणजितरावला काय काय लोकांचे फोनही येतात, अरे दादा गेल्यानंतर काय काय केलं, दादांचं कसं परत तुमचं बरं चाललं आहे का? मी त्यांच्या कुटुंबाची विचारपूस मी स्वतः ऐकलेले आहे. म्हणजे असं एक आदर्श कुटुंब, असा एक आदर्श व्यक्ती आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या स्मरणात राहणारा, असं एक आपल्याला पितृतुल्य प्रेम असणारे असे दादा आपल्यामध्ये जरी नसले तरी त्या ठिकाणी त्यांची प्रेरणा आपल्या सर्वांच्यामध्ये सतत राहील आणि सतत राहो असं करून मी या ठिकाणी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांना त्यांची प्रेरणा मिळो एवढीच या ठिकाणी इच्छा माझा संदेश संपतो.